बीड शहराच्या नगरपंचायत इलेक्शनसाठी इलेक्शन प्रक्रियेसाठी आज आपण सर्व बीड शहरातील पेठबीड, शिवाजीनगर आणि बीड शहर या पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सुज्ञ नागरिक, त्याचप्रमाणे शांतता कमिटीचे सदस्य, उमेदवारी दाखल करू असणारे लोक किंवा ज्यांनी उमेदवारी करतो आणि तुम्ही आम्हाला त्या सांगू शकता.
अरे काहीतरी
त्याचप्रमाणे आम्हाला काय शहरातील नागरिकांना तुमच्याकडून काही आव्हान असेल, संबंधित उमेदवारांना पण तुमच्या काही सूचना असेल त्या शांतपणे तुम्ही मांडू शकतात. आदरणीय मॅडम, बीड शहराचा इतिहास अत्यंत सामाजिक सलोख्याचा आहे, सगळ्यांना त्यांना विश्वास वाटतो मॅडम. तर तुम्ही आम्हाला तुमच्याकडून काय सूचना असेल त्या बोलू शकतात, माईक मागू शकतात. जय मॅडम.
जे आहे तर सव्वा सहाला प्रॉम्प्ट आम्ही इथं होतो आणि त्यानंतर आम्ही पंधरा वीस मिनिट इथं थांबून गेलो साहेब. पण आपल्या काय अपेक्षा आहे?
मॅडमसाठी आणि इतर आमचे प्रभारी अधिकारी आणि खास फारुख पटेल या लोकांसाठी पुन्हा एकदा प्रास्ताविक करतो की नगर परिषद इलेक्शनसाठी आपण सर्वजण सामोरे जात आहोत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सामान्य नागरिकांची, उमेदवारांची आणि सर्व पक्षांची, त्याचप्रमाणे पोलिसांची, त्याचप्रमाणे निवडणूक प्रक्रिया राबवणारी सर्व यंत्रणा यांच्या प्रत्येकाच्या काही ना काही जबाबदारी आहे. या माध्यमातून आपली निवडणूक येथील चांगल्यात चांगल्या प्रकारे कशी होईल, शांततेत कशी होईल, निर्धोकपणे पार कशी पडेल, यासाठी आपण बीड शहर, शिवाजीनगर आणि पेठबीड येथील सामान्य नागरिक, शांतता कमिटी सदस्य, उमेदवार या लोकांची बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. बैठकीचा उद्देश हाच आहे की आपल्या मनात काही शंका आहे, एकमेकाबद्दल संशय आहे, त्याची मनमोकळेपणाने चर्चा व्हावी. खरं म्हणजे प्रत्येक नागरिक, प्रत्येक उमेदवार त्याला ही निवडणूक चांगल्या प्रकारेच पार पडली जावी अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे निवडणूक प्रक्रियेतून जात असताना एकमेकावर हिंसात्मक, शाब्दिक हिंसा असेल किंवा फिजिकल हिंसा असेल, हिंसात्मक चिखलफेक करतो की कुठल्याही उमेदवारावर, उमेदवाराच्या सहकार्यावर आमच्या पोलीस स्टेशनला छोटीशी काळी रेषा सुद्धा नाही दाखल झाली पाहिजे, असं वर्तन सगळ्यांनी करावं आणि तो विश्वास तुमच्याबद्दल आहे. तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे काम करणार, आम्हाला पुढचा तुमचा पूर्व इतिहास आहे. तुम्हाला वाटत असेल कुठे काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही आमच्यापर्यंत इनपुट द्यायला पाहिजे. तुम्हाला हे पण आपण सांगितलेलं आहे की आमचे सगळे तक्रारीचे प्लॅन चांगल्या चांगली पार करता येईल आणि काही किंतु परंतु राहणार नाही. थोडंसं परंतु हे सगळं काम करत असताना आम्ही विनंती करतो की तुमचा भावना थोडासा कंट्रोलमध्ये, भावनिक होऊन तुमच्याकडून काहीतरी बोललं जातं, शब्दाने शब्द वाढतो, हाताने हात वाढतो, छोटेसे चूक झाली तर आम्ही काही तुम्हाला कोणाला
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.
साहेबांनी लिहून घेतलं आहे. परंतु माझी एक अजून एक सूचना आहे की सध्या सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियामध्ये आजकाल काय झालेलं आहे, एखादा नेता असेल किंवा माझा नेता असेल तर माझ्या नेत्यावर कोणीतरी आक्षेपार्ह टीका करायची आणि त्याच्यातून एखादं भांडण उद्भवतं आणि तेच लोक जेव्हा एखादी पोस्ट टाकली तर तो व्यक्ती किंवा तो तरुण जर त्या बूथवर आला तर त्याचा राग धरून तिथं काही.
उम्मीदवार नहीं हूँ, शांतता समिति का सदस्य होने के नाते मैं ये सूचना करूंगा कि यहाँ सभी उम्मीदवार भी है और उम्मीदवार के कुछ कार्यकर्ता भी है, नगर अध्यक्ष के उम्मीदवार भी आए हुए हैं बहुत सारे. लोकसभा होती, विधानसभा होती, हर इलेक्शन होते. हमारे पास बीड में शांतता से सब इलेक्शन हुए, लेकिन ये जो नगर पालिका के इलेक्शन है, ये इलेक्शन जैसा वोट का परसेंटेज लोकसभा में, विधानसभा में थोड़ा कम होता. अब परसेंटेज ज़्यादा होने की वजह यह है कि एक घर का आदमी उसके दस घर को, दस दस वोट है तो दस लोगों को लाने की कोशिश करके बराबर बूथ पे वोटिंग करा के लेता. वोट ऑफ परसेंटेज नगर पालिका का ज़्यादा होता. मैं ये कहना चाहूँगा कि हमारे बीड शहर में अपने पास नगर पालिका के इलेक्शन के अंदर सभी समाज के साथ, चाहे हिंदू हो, मुसलमान हो, दलित हो, जो भी है, एक आपस में भाई भाई का रिश्ता है. ये नए इलेक्शन आएंगे, एक सत्रह तारीख को फॉर्म भरने की डेट खत्म हो गई, दो तारीख को इलेक्शन होंगे, तीन तारीख को उसका रिजल्ट लगेगा, चार तारीख को सब अपने सबको एक एक दूसरे को है तो अपने को चेहरे बताना है, एक दूसरे को रोज मुंह पे मुंह गिरना है. इसलिए मेरी सभी उम्मीदवारों से और कार्यकर्ताओं से विनंती और गुजारिश है कि आपस में भाईचारा रखते हुए, खुशी खुशी मिलाप रखते हुए ये निवडणूक और इलेक्शन.